अशी ही गरिबी, अशी ही गरिबी, अशी ही गरिबी, अशी ही गरिबी. हो हो हो.
वा वा वा, आनंदी आनंद. एक विकील, अरे मी नेहमीच म्हणत असतो, आमचे भाऊसाहेब अशा या लोकांची नेहमीच काळजी करत असतात. बस बस, हे लोक किती आनंदी आहेत, किती सुखात आहेत. वा वा वा, बरं वाटलं, माझ्या मनाला बरं वाटलं.
सदानंद, मी इथं बसायला आलो नाहीये. अरे आम्हाला अजून पूर्ण झोपडपट्टी फिरायची आहे. तर तर सदानंदराव नाही, आमचे बाबा आहे तुमची फार, तुमचीच नाही पूर्ण झोपडपट्टीची फार काळजी करतात. नाही तुम्हाला अन्न पाणी पूर्ण मिळते की नाही, तुम्हाला सुख सुविधा मिळते की नाही, तुम्हाला महिन्याचे पैसे मिळते की नाही, याची सतत सतत त्यांना काळजी पडली असते. नाही नाही म्हणजे जसं काही सालाव तुमचं मरेपर्यंत आम्ही ठेकाच घेतलाय नाही का? हा? नाही पण काका काका इथं चित्र उलटच आहे. हे बघ ना, अरे या गरिबांकडे एवढा पैसा आहे, एवढा पैसा आहे की हे फाईव्ह स्टार हॉटेल मधून नाश्ता पार्सल बोलवतात आणि निवांत आपल्या घरी बसून खातात चाले. आणि आमचा बाप यांना पैसे पुरवतो.
अरे आम्ही नेहमीच म्हणत असतो आमच्या भाऊसाहेबांना, अरे या लोकांची इतकी काळजी करू नका आणि इतकं डोक्यावर चढवू नका. पण नाही, माझं ऐकत पुढं नाही ऐकत. अरे असाच तुम्ही बोललो मागे, असाच बोलण्यापायी मी दोनदा तुरुंगात गेलोय, पण नाही माझं ऐकणार कोण?
नाही काका नाही, आता याच्या पुढे असं काही होणार नाही. सदानंद, अरे सदानंद, तुम्हाला जर दर महिन्याला जो पैसे आमचे बाबा पाठवतात ना, त्यासाठी त्यासाठी मी इथं आलोय आणि मागच्या दोन महिन्याचे पैसे सुद्धा द्यायला आलोय. त्याचं काय झालं, काही कारणास्तव मी मागच्या दोन महिन्या येऊ शकलो नाही. समजलं का?
तर मग काय झालं? उशीर का होईना पण आलात ना.
हा हा काका, हे फाईल घ्या आणि यांच्या पैसे मिळाल्याचे अंगठे लावून घ्या आणि मागच्या दोन महिन्याचे पण अंगठे लावा. <laughs>
या एक या ठिकाणी आणि एक या ठिकाणी.
अहो पण पण आम्हाला पैसेच मिळाले नाहीत आणि पैसे मिळाले म्हणून आम्ही अंगठा कसा का लावायचा?
हे बघ सदानंद, अरे पैसे मिळाले की नाही हे अशाशी काही मायने ठेवत नाही, पण पण अंगठा तुला लावावाच लागेल. प्रेमाने जर लावत नसतील ना तर मग मला जबरदस्ती करावी लागेल. काका, घ्या त्याचा अंगठा, घ्या त्याचा अंगठा.
अहो, तुम्ही तुम्ही आमच्यावर अन्याय नाही करू शकत. अहो कमीत कमी माझ्या माझ्या या या पोरीचा तरी विचार करा.
तुझ्या या पोरीचा आम्ही नक्की विचार करू, पण तू आता या अगोदर थांबता इथं.
नाही नाही, आम्हाला कसली मदत मिळाली नाही.
मार्ग नसे जगण्याचा, जगणे मरणे कुणाला कळले खेळ कसा नियतीचा. जगणे मरणे कुणाला कळले खेळ कसा नियतीचा. हात मायेचा, हात मायेचा, हात मायेचा, हात मायेचा.
तुम्हाला सांगितलं होतं अंगठा लावायला, पण नाही ऐकलंस ना. बघ बघ या विक्की राठोडशी पंगा घेण्याचा काय.
या नशिबाने खेळ मांडिला, या नशिबाने खेळ मांडिला आपुल्या या गरिबीचा, आपुल्या या गरिबीचा. पडून पडता पाणी जयाची अर्थ नसे विश्वासा, पडून पडता पाणी जयाची अर्थ नसे विश्वासा. हात मायेचा, हात मायेचा, हात माये, हात माये.